ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अशोक चव्हाण यांनी प्रतिसाद न दिल्यामुळे ही युती तुटली, हेमंत पाटील. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं भारतीय जनता पार्टीकडे अनेक प्रस्ताव पाठवून भारतीय जनता पार्टीचे नेते अशोक चव्हाण यांनी कुठलाही प्रतिसाद न दिल्यामुळे ही युती तुटली आहे. आम्ही युती धर्माप्रमाणे आमचे तिन्ही आमदार अशोक चव्हाण यांची भेट घेऊन युती धर्मच्या टक्केवारीनुसार त्यांना मागणी केली असून त्यांनी ही मागणी पूर्ण न केल्यामुळे आम्ही काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेससोबत तर काही ठिकाणी स्वतंत्र निवडणुका लढवत आहोत, अशी माहिती आमदार हेमंत पाटील यांनी दिली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
पक्ष कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलंय, काय सांगाल?
मी या भागाचे शिवसेनेचे तालुका प्रमुख माननीय उद्धवराव शिंदे धनेगावकर यांचं मनापासून अभिनंदन करतो. अ, गेल्या तीस वर्षापासून ते शिवसेनेचं काम करतात आणि अ, कार्यालय त्यांचं होतच, परंतु फक्त फलक नव्हता. आज त्यांनी सुसज्ज असं सर्वसामान्य शिवसैनिकासाठी कार्यालय उघडलेलं आहे आणि या निमित्तानं सर्वसामान्य नागरिक असतील, कष्टकरी असतील, शेतकरी असतील, अ, दूध विक्रेते असतील, अ, म्हशी विकणारे आमचे बांधव असतील, त्या सगळ्यांना न्याय या भागातून अ, मिळाल्याशिवाय राहणार नाही.
शिवसेना आणि राष्ट्रवादीची स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी युती करण्याची तयारी होती, पण भारतीय जनता पार्टीने युती हदगाव सोडल्यानंतर कुठे केली?
आम्ही या जिल्ह्याचे अ, सध्याचे भाजपचे नेते अ, अशोकराव चव्हाण साहेब यांच्याकडे तिन्ही आमदार अ, माननीय बोंढारकर, माननीय बालाजी कल्याणकर आणि माननीय बाबुराव कदम हे तिघेही गेले होते की वीस वीस टक्के जागा द्या युती धर्मानुसार, परंतु त्यांनी प्रतिसाद न दिल्यामुळं अ, ही युती अ, तुटलेली आहे आणि अ, काही ठिकाणी राष्ट्रवादीने प्रतिसाद दिलेला आहे, त्याच्यामुळे लोहा कंधार असेल, काही ठिकाणी राष्ट्रवादीबरोबर युती आहे.
हिंगोलीमध्ये संतोष बांगर यांनी असं वक्तव्य केलंय की नागेश पाटील हे आमचेच आहेत, फक्त शरीराने तिकडे आहेत, मनाने आमच्याकडे आहेत.
तर या संदर्भामध्ये त्या जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर.